नमस्कार मित्रांनो, माझे नाव गौरी. आपण आज Starch Test हा प्रयोग करणार आहोत. आपण काही सॅम्पल्स घेतलेले आहे, जसे की बटाटा, पिठी साखर, तांदळाचे पीठ, कांदा, खडू पावडर असेच काही सॅम्पल्स घेतलेले आहे. Starch Test करण्यासाठी आवश्यक आहे आयोडीन, लिक्विड स्वरूपातला आयोडीन. ज्याच्यामध्ये पण ह्या सॅम्पलपैकी ज्यामध्ये पण स्टार्च असेल त्यामध्ये आयोडीन टाकल्यावर त्याचा रंग काळसर निळा होईल आणि जर स्टार्च नसेल तर त्याचा रंग पिवळसर राहील. चला तर आपण करून बघूया. सर्वात अगोदर आपण घेऊया पिठी साखर. आता आपण याच्यामध्ये आयोडीन टाकू. हे बघा, याचा रंग काळसर निळा झालेला नाही, पिवळसरच राहिलेला आहे, म्हणजे याच्यामध्ये स्टार्च नाही. आता आपण करूया तांदळाच्या पीठ. आता आपण याच्यामध्ये आयोडीन टाकूया. बघा, याचा रंग लगेच काळसर निळा झालेला आहे, म्हणजे यामध्ये स्टार्च आहे. स्टार्च म्हणजे पिष्टमय पदार्थ. आता आपण करूया खडू पावडर. आता आपण याच्यामध्ये आयोडीन टाकू. बघा, याचा रंग पिवळसरच राहिला आहे, म्हणजे याच्यामध्ये सुद्धा स्टार्च म्हणजेच पिष्टमय पदार्थ नाही. आता आपण कांदा आणि बटाटा यामध्ये याच्या कोणामध्ये पिष्टमय पदार्थ आहे ते बघू. सर्वात अगोदर आपण घेऊया कांदा. कांद्यावर टाकू थोडंसं आयोडीन. हे बघा, आयोडीन टाकलेला आहे आणि याचा रंग काही काळसर निळा झालेला नाही, म्हणजे यामध्ये पिष्टमय पदार्थ नाही. आता आपण घेऊया बटाटा. बघा, याचा रंग आता काळसर होत आहे. हे लगेच होणार नाही, थोड्या वेळानंतर होईल. जेव्हा जेव्हा याच्यात असं मुरत जाईल तेव्हा तेव्हा याचा रंग काळसर होत जाईल. हे बघा, आता आपण थोड्या वेळापूर्वी याच्यावर आयोडीन टाकलं होतं आणि बघा ते मुरलं आहे म्हणून त्याचा पूर्ण रंग असा काळसर निळा झालेला आहे, बघू शकता.